नमस्कार मित्रांनो, आपल्याला एखादी व्यक्ती आवडत असते पण काही कारणानं ती व्यक्ती आपल्यापासून दूर जाते. बऱ्याच जणांच्या आयुष्यात असं नेहमी घडतं, कारण आपण त्या व्यक्तीवर अतिशय जीवापाड प्रेम करतो किंवा मनापासून तिला लाईक करतो, पण ती व्यक्ती काही कारणावास्तव किंवा मजबुरी असते या नात्यात, त्यामुळे ती दूर जाते. तर तेव्हा आपण त्या व्यक्तीला खूप मिस करत असतो. तर आपल्याला तेव्हा हा प्रश्न पडतो की दूर राहून पण ती स्त्री आपल्याला मिस करत असेल का? तिलाही तेवढीच तुमची आठवण येत असेल का? तर मित्रांनो, त्या ह्या व्हिडिओमधून आपण आज हेच पाहणार आहोत की तुमच्यापासून जर एखादी तुमची आवडती व्यक्ती दूर असेल आणि तीही तुम्हाला तेवढीच मिस करत असेल जेवढं तुम्ही तिला करता, तर हे कसं ओळखायचं? तर मित्रांनो, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीला पसंत करता, ती व्यक्ती देखील त्याच लेवलवर तुम तेवढ्याच एनर्जीनं तुम्हाला पसंत करत असेल. म्हणजेच तुम्हाला जेवढी ती आवडते तेवढीच तुम्ही जर तिला आवडत असाल, म्हणजे तुम्ही इमोशनली अटॅच असाल, तुमच्या भावना एकमेकांशी जुळलेल्या असाल, तर मित्रांनो हे लक्षात घ्या की तुम्ही एका एनर्जी लेवलवरती एकरूप आहात. मित्रांनो बघा, मनापासून तुमची आठवण काढत असेल तर तुम ती एक एनर्जी पाठवते किंवा तिच्याकडून एक एनर्जी तुमच्यापर्यंत येऊन पोचते, ज्यामुळे तुमच्या डोक्यात तिचा विचार नसताना देखील अचानक तिची आठवण येणे किंवा तुम्ही एखादा पेपर वाचत असाल तर अचानक त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या पेपरमध्ये दिसणे किंवा इतर कुठेही त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला अचानक दिसणे, म्हणजेच डोक्यात विचार नसताना एकदम त्या व्यक्तीचं नाव तुमच्यासमोर येणे किंवा त्या व्यक्ती तुमच्यासमोर येणं, हे अचानक जर घडत असेल तर समजून जा ती व्यक्ती तुम्हाला खूप मिस करत आहे. आणि मित्रांनो, दुसरं म्हणजे तुमच्या डोक्यात त्या व्यक्तीचा विचार नसताना देखील ती व्यक्ती तुमच्या स्वप्नात येणे, ते देखील हाच संकेत आहे की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे. मित्रांनो, जर तिच्या एखादा आवडीचा पदार्थ किंवा अचानक तुमच्यासमोर आला आणि तुम्हाला तिची आठवण खूप जास्त येऊ लागली तर मित्रांनो नक्कीच ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे. हां, पण जर त्या पण इथे दो दोघांच्या मनात सेम भावना असायला हव्यात, तुम्ही एका एनर्जी लेवलवर जोडले गेलेला असला पाहिजे, तर ह्या गोष्टी होतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.